पिंपळगावच्या अविनाश बावणेंना रांगोळी प्रकारात लंडनच्या हावर्ड्स वर्ल्ड रेकॉर्ड्सचा किताब. पिंपळगाव येथील राष्ट्रीय ख्यातीप्राप्त रांगोळी कलाकार अविनाश बावणे यांनी साकारलेल्या रांगोळी कलाकृतींची दखल हावर्ड्स वर्ल्ड रेकॉर्ड्स लंडन या संस्थेने घेतली असून त्यांना वर्ल्ड रेकॉर्ड्स लंडन या किताबाने सन्मानित केले आहे. नुकतेच हे सन्मानचित्र व मेडल त्यांच्या राहत्या घरी आले आहे. त्यांच्या कलेचे सगळीकडे कौतुक होत आहे. रांगोळी कलाकृतीमध्ये वर्ल्ड ऑफ रेकॉर्ड्सचा किताब प्राप्त झालेल्या अविनाश बावणे यांचा पिंपळगाव बसवंत शहरात सन्मान करण्यात आला. यावेळी अनेकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. दुर्वांकूर हाईट्स परिवाराकडून देखील त्यांचा यथोचित सत्कार व सन्मान करण्यात आला. प्रत्येक कलाकाराच्या हातात एक जादू असते, जी एक अद्भुत आणि विचार करायला लावणारी असते. कला आणि तिचा निर्माता यांच्यात असलेले अदृश्य नाते हे पूर्णपणे अमूर्त असते. असेच नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत येथे वास्तव्यास असलेले अविनाश बावणे यांनी रांगोळी कला जोपासून त्याची उत्कृष्ट कलाकृती तयार केली आहे. त्यांच्या या अतुलनीय प्रतिभेची लंडन येथील हावर्ड्स वर्ल्ड रेकॉर्ड्सने दखल घेऊन त्यांना वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डने सन्मानित केले आहे. एवढेच नाही तर दोन हजार चोवीसच्या गोल्ड एडिशनमध्ये त्यांचा समावेश करण्यात आला आहे. बावणे गेल्या सतरा अठरा वर्षांपासून त्यांच्या रांगोळीच्या ज्ञानाने महाराष्ट्राला भुरळ घालत आहेत. त्यांनी मेहंदी आणि रांगोळी डिझाईन्स एकत्र करण्यास सुरुवात केली. त्यांना नेहमीच काहीतरी वेगळं करायचं होतं आणि त्यामुळेच ही संधी मिळाली आणि मध्य प्रदेशातील महू येथे झालेल्या धोक पाडवा या कार्यक्रमासाठी श्री अविनाश बावणे यांच्या मार्गदर्शनाखाली तब्बल चार तासांच्या आत तीनशे पंचवीसहून अधिक रांगोळ्या, जवळजवळ सात हजार आठशे स्क्वेअर फूट रांगोळ्या साकारण्यात आल्या. या जागतिक स्तरावरील कार्यक्रमाची दखल हावर्ड्स वर्ल्ड रेकॉर्ड लंडन यांनी घेतली. त्याबद्दल त्यांना त्यांच्या राहत्या घरी पिंपळगाव बसवंत येथील पत्त्यावर सन्मानचित्र व मेडल देऊन सन्मानित करण्यात आले. अविनाश बावणे एक राष्ट्रीय ख्याती असलेले रांगोळी कलाकार असून त्यांनी आजवर भारतभर शंभरहून अधिक प्रदर्शनांद्वारे हजारांच्या वर रांगोळ्या साकारल्या आहेत. त्यामध्ये निसर्गचित्र, व्यक्तिचित्र, समाज प्रबोधनपर रांगोळी अशा विविध रांगोळ्यांचे प्रकार आहेत.
खूप मनपूर्वक अ, धन्यवाद. अ, हा जो अवॉर्ड मला भेटलेला आहे, हा Harvard's International World Records London बुकमध्ये अ, नाम अ, नोंदवण्यात आलेला आहे. हा हा जो इव्हेंट आहे, मी दिवाळीच्या सं- दरम्यान केला होता, अ, महूमधल्या, इंदोरमधल्या महू शहरामध्ये. तर अ, तिथे तीनशेहून जास्त रांगोळ्या माझ्या मार्गदर्शनाखाली अवघ्या चार तासाच्या आतमध्ये, ज्या गो- गोष्टी करायला कमीत कमी नऊ, दहा किंवा चोवीस तास लागतात, माझ्या मार्ग मार्गदर्शनाखाली चार तासाच्या आतमध्ये ते करण्यात आला व याची नोंद जगात ही कुठंच असा इव्हेंट झाले नाही म्हणून हार्वर्ड वर्ल्ड रेकॉर्डमध्ये करण्यात आली. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे रेकॉर्ड करायसाठी तुम्हाला स्वतःहून अ, तिथे अप्लाय करावा लागतो. पण माझं एक नशीब इतकं की मी दोन वर्ल्ड रेकॉर्डमध्ये पार्टिसिपेट केलं आणि मी तिथे आवर्जून बोलवण्यात गेलो होतो आणि माझं नाव त्याच्यामध्ये नोंदवण्यात आलं. याच्या आधी पण मी वंडर बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये पण अ, माझं नाव नोंदवण्यात आलं आहे दोन हजार वीस बावीसमध्ये. Thank you.